शेतकरी मित्रो नमस्ते. आपल्या कृषीभूषण आरडी तंत्रज्ञानाअंतर्गत जे आपण शिमला मिरचीचे प्लॅन्टचं नियोजन केलं होतं ते आज 26 एप्रिल रोजी रोपांची लागण पूजाविधी करून सगळी व्यवस्थित झालेली आहे. या लागणीमध्ये आपण एक जे आता येणाऱ्या टेम्परेचरचा जो भयंकर त्रास होता ह्या त्रासातून मुक्तता मिळण्यासाठी आपण हे जे कपाचे नियोजन केलेलं आहे, का तर जेणेकरून या ठिकाणची जी गरम हवा निघते ती गरम हवा निघाल्यानंतर ती गरम हवा ज्यावेळेस या रोपाच्या खाली थटली जाते ते बरोबर रोप कदाचित खराब होण्याची शक्यता असते.
अजून एक पाहिजे.
त्यासाठी आपण या प्रकारचे असे कप बसवलेले आहेत. आज सकाळी बरोबर 7:30-8 वाजता हे रोपं लागण केलेले आहेत. दिवसभर पूर्ण असल्या टेम्परेचरमध्ये पण जवळजवळ सगळीकडे रोपे आपली. दुपारी आपण सर्वसाधारणपणे एक 12 वाजल्यापासून एक 3 वाजेपर्यंतच विश्रांती घेतली, तोपर्यंत ही पूर्ण आपली ही लागण आपण केलेली आहे सगळे. इथे 2 दिवस आपण पूर्ण पाण्याचीच आळवणीचं नियोजन देणार आहोत. त्याच्यानंतर पाण्याच्या आळवणीचे 2 दिवस नियोजन झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि रेडोमिल याची आळवणी देणार आहोत. व ह्युमिक ॲसिड व रेडोमिल यांच्या आळवणीनंतर पुन्हा मग आपले ऑलराऊंडर, भूपावर, समृद्धी याच्या शेड्यूलप्रमाणे आळवण्या रासायनिकच्या, जैव ऑर्गॅनिकच्या सगळ्या चालू करणार आहोत. धन्यवाद.